काही गोष्टी आपल्यापासून दूर गेलेल्या बऱ्या असतात, त्रास कमी होतो. भूतकाळ, आठवणी, नातेसंबंध, अपयश आणि अपुरी स्वप्ने हे सारे अनुभव आपल्या आयुष्याचा भाग असतात. काही वेळा आपण या गोष्टींचा घट्ट पगडा मनावर घेऊन चालतो, त्यांना जपतो, त्यांच्यात गुंतून राहतो. पण मानसशास्त्र सांगते की काही गोष्टी वेळेवर किंवा स्वतःहून आपल्यापासून दूर गेल्या तर आपल्याला मानसिकदृष्ट्या खूप आराम मिळतो. त्या गोष्टी जर सोडून दिल्या तर त्रास, तणाव आणि निराशा कमी होते. या लेखात आपण याच विचाराच्या मानसशास्त्रीय बाजूचा सखोल आढावा घेणार आहोत. नंबर 1, गमावलेल्या गोष्टींचा स्वीकार करणे, मानसिक आरोग्याचा पाया. आपण अनेकदा या गोष्टी जपून ठेवतो ज्या आधी आपल्या होत्या पण आता नाहीत. एखादी व्यक्ती, नातं, नोकरी, संधी किंवा एखादं अपूर्ण स्वप्न. यांचं मुख्य कारण म्हणजे अटॅचमेंट बायस, जिथे माणूस एका गोष्टीशी इतका भावनिकरित्या जोडला जातो की ती गोष्ट दूर गेल्यावरही त्यातून बाहेर येणं कठीण होतं. डॉक्टर एलिझाबेथ कुबलर रॉसच्या गमावण्याच्या 5 टप्प्यांमध्ये, 5 स्टेजेस ऑफ ग्रीफ, नकार, राग, सौदेबाजी, नैराश्य आणि स्वीकार यामधून मन जात असतं. शेवटचा टप्पा म्हणजे स्वीकार, जो मिळाला की मन हलकं होतं. म्हणूनच काही गोष्टी गेल्यावर त्या का गेल्या यावर मन न थांबता ते गेलेलं बरं झालं हे स्वीकारणे फारच आरोग्यदायी असतं. नंबर 2, नातेसंबंध. जे टिकत नाही ते तुटलेलं बरं. मानसशास्त्रात टॉक्सिक रिलेशनशिप या संज्ञेचा उल्लेख अनेक संशोधनांमध्ये केला गेलेला आहे. अशा नात्यांमध्ये असताना माणसाला emotional exhaustion, identity loss, guilt traps आणि लो सेल्फ एस्टीम जाणवतो. पण आपल्याला वाटतं की हे नातं टिकवायचंय म्हणून आपण यात राहतो. 2021 साली अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनने प्रकाशित केलेल्या एका अभ्यासात सांगितले आहे, जेव्हा एखादं नातं वारंवार आपल्याला मनस्वास्थ्य बिघडवणारं ठरतं तेव्हा त्यापासून दूर जाणं हे मानसिक शांततेसाठी उत्तम पर्याय ठरतो. असं नातं आपण जगतो कारण संपलं हे स्वीकारणं कठीण जातं. पण लक्षात घ्या, काही वेळा नातं संपणं म्हणजे आयुष्याचा अपयश नसून स्वतःचा बचाव असतो. नंबर 3, काही आठवणी विसरणं हे सुद्धा एक कौशल्य. आठवणी या आपण निवडतो तशा नसतात, त्या मनात खोलवर रुजलेल्या असतात. इंट्रसिव्ह मेमरीज म्हणजे अशी आठवण ज्या आपण विसरायचा प्रयत्न करत असतो पण त्या सतत परत येतात, त्या जखम ठसवतात. अशा आठवणींना मनातून हळूहळू बाजूला काढणं, त्यांचं महत्त्व कमी करणं ही एक मानसशास्त्रीय प्रक्रिया असते. Clinical psychologist doctor Gabriel Weiss यांनी त्यांच्या संशोधनात म्हटले आहे की मनाला सतत एक नकारात्मक आठवणीभोवती फिरवणं हे मेंदूमधील स्ट्रेस हार्मोन्स जसे कॉर्टिसोल वाढवतं आणि दीर्घकालीन नैराश्यास कारणीभूत ठरतं. म्हणूनच काही आठवणी आपोआप दूर जातात हे उत्तमच. त्या विसरणं ही एक सुरक्षेची प्रतिक्रिया, डिफेन्स मेकॅनिझम असते. नंबर 4, चुकीच्या निर्णयांचं ओझं न बाळगता अनुभव म्हणून स्वीकारणं. आपल्याकडून घेतलेले चुकीचे निर्णय, वाईट अनुभव, घसरणारे व्यवसाय किंवा संपलेली स्वप्न यांचा विचार आपण मनात खोलवर करत राहतो. पण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास रुमिनेशन म्हणजे विचारांचा एकच पट्टा वारंवार वळवून त्या गोष्टींचा ताण वाढवणे.
हे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरते. येल युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार अशा विचारांना थांबवण्यासाठी कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग वापरता येतो. म्हणजे त्या घटनांचा अर्थ बदलून बघणं. आपण माझी चूक झाली असं न म्हणता या अनुभवाने मला शिकवलं असं म्हणू लागलो की मन ओझं न ठेवता हलकं राहतं. त्यामुळे काही निर्णय आपल्यापासून दूर गेल्यावर त्रास होत असला तरी दीर्घकालीन मानसिक आरोग्याच्या दृष्टीने ते दूर गेलेलं बरं असतं. नंबर 5, सामाजिक तुलना, स्वतःच्या वाटेवर समाधानी राहणे. सोशल मीडिया किंवा इतर लोकांच्या यशस्वी वाटचालीकडे पाहून आपण आपलं अपयश मोठं करून पाहतो. ही तुलना सोशल कंपॅरिझन थेअरी अंतर्गत येते, जिथे आपण इतरांच्या यशाशी स्वतःची किंमत ठरवतो. मनोविकारतज्ञ डॉक्टर लारा फेल्डमॅन सांगतात की जेव्हा तुम्ही सतत तुमच्या आयुष्याला दुसऱ्यांच्या मोजपट्टीवर मोजता, तेव्हा तुम्हाला वाटतं काहीतरी गमावलेलं आहे किंवा मिळायला हवं होतं. पण त्यातून बाहेर पडणं म्हणजे इतरांशी तुलना करणं थांबवणं. काही गोष्टी जसं की लोकप्रियता, प्रसिद्धी किंवा इतरांची मान्यता जर आपल्यापासून दूर राहिली तर आपलं मन खूप प्रमाणात निवांत राहतं. नंबर 6, अनावश्यक जबाबदाऱ्या दूर केल्यावर मिळणारी मानसिक मोकळीक. काही वेळा आपण हो म्हणत म्हणत एवढ्या जबाबदाऱ्या घेतो की मनच भरून जातं. मग त्या जबाबदाऱ्या आपल्याला गुदमरायला लावतात. पण त्या आपण स्वीकारल्याच नसत्या तर आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहिलं असतं. जर्नल ऑफ बिहेवियरल हेल्थच्या एका लेखात म्हटलं आहे, ओव्हर कमिटमेंट आणि इमोशनल बर्नआउट यांचं थेट नातं आहे. म्हणूनच काही गोष्टी जसं की इतरांची कामं, फालतू चर्चा, अनावश्यक सामाजिक भेटी जर आपल्यापासून दूर राहिल्या तर आपण शांत आणि केंद्रित राहतो. नंबर 7, भविष्याची भीती, अनिश्चिततेचा स्वीकार आणि मानसिक स्थिरता. भविष्यात काय होणार हे टेन्शन अनेकदा आपण लावून घेतो. ही भीती आपल्याला अनेक चुकीच्या निर्णयांकडे घेऊन जाते, जसं की काही संधी गमावण्याची भीती, नोकरी बदलायची घाई, चुकीच्या लोकांशी संबंध ठेवणं इत्यादी. डॉक्टर पॉल वॉर्नर यांच्या संशोधनात असं दिसून आलंय की अनसर्टेनिटी टॉलरन्स म्हणजे अनिश्चिततेला स्वीकारण्याची क्षमता ही मानसिक स्वास्थ्याचा महत्त्वाचा घटक आहे. भविष्यात काही संधी, काही लोक, काही निर्णय हे नकोसे असले तरी आपल्यापासून दूर गेले तरच मानसिक स्थैर्य टिकून राहतं. त्यात अडकून राहणं म्हणजे आयुष्याच्या रस्त्यावर खिळखिळ्या दोऱ्यांनी बांधून चालणं. नंबर 8, लेटिंग गो ही क्रिया म्हणजे कमकुवतपणा नव्हे. आपण एखादी गोष्ट, व्यक्ती, आठवण किंवा स्वप्न सोडली तर आपल्याला वाटतं आपण हार मानली. पण मानसशास्त्र सांगतं, letting go is emotional maturity, जिथे आपण स्वतःला प्राधान्य देतो, मानसिक शांततेला महत्त्व देतो. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या रिपोर्टनुसार letting go of negative attachments reduce symptoms of anxiety, improve sleep quality and increases overall life satisfaction. त्यामुळे दूर गेलेल्या गोष्टींना जाऊ द्यावं, कारण ते गेल्यानं आपण काही हरवत नाही, उलट अधिक स्थिर होतो. नंबर 9, काही गोष्टींवर नियंत्रण नसतं ते स्वीकारणं हा शहाणपणा. कंट्रोल फॅलसी म्हणजे आपल्या हातात सगळं आहे असं मानणं. पण जीवनात अनेक गोष्टी, मृत्यू, नात्याचं तुटणं, अपयश, लोकांचा बदलता स्वभाव या आपल्या नियंत्रणात नसतात. त्या आपल्यापासून दूर जातात आणि त्यांना आपण रोखू शकत नाही.
या गोष्टींपासून दूर राहणं म्हणजे आपली शक्ती कमी झालेली नाही, तर ती योग्य वापरलेली आहे. त्या गेलेल्या गोष्टी चांगल्या कारणासाठी गेलेल्या असतात आणि त्या परत न आल्याने मनावरचं ओझं कमी होतं. नंबर 10, स्वतःच्या अंतरात्म्याशी प्रामाणिक राहणे. कधी कधी एखादी गोष्ट आपण जपतो फक्त लोक क्या कहेंगे या भीतीने, पण ती गोष्ट आपल्या मनात खूप ताण निर्माण करत असते. अशावेळी स्वतःला प्रामाणिकपणे विचारणं गरजेचं असतं, ही गोष्ट खरंच माझ्यासाठी चांगली आहे का? स्वतःच्या विचारांशी, मूल्यांशी आणि भावनांशी सुसंगत राहणं म्हणजेच मानसिक आरोग्य. म्हणूनच काही गोष्टी जर आपल्यापासून दूर गेल्या तर त्या अंतरात्म्याशी केलेल्या इमानदारीचं प्रतीक ठरतं. जे गेलं ते गेलं, पण जे राहिलं तेच महत्त्वाचं. माणूस एका काळात अनेक गोष्टी गमावतो, काही नकळत, काही मुद्दाम, पण त्या गमावलेल्या गोष्टी आपल्याला शिकवतात, आपली मानसिक शक्ती वाढवतात आणि आपल्याला हलकं करतात. काही वेळा आपल्यापासून दूर गेलेल्या गोष्टी, व्यक्ती, संधी आणि आठवणी खरंच आपला त्रास कमी करतात. त्या निघून जातात, पण त्यामागे मानसिक शांतता, स्थैर्य आणि स्वसमजूत वाढवतात. त्यामुळे तुम्हीही जे गेलंय त्याला गेलेलंच राहू द्या, कारण प्रत्येकाचं जाणं हे नशिबाने टाकलेलं ओझं कमी करण्यासाठीच असतं. तुम्ही आज काय सोडून दिलंय आणि त्या सोडल्यामुळे तुमचं मन किती हलकं झालंय हे तुम्हाला जाणवतंय का? प्रस्तुत मानसशास्त्र लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.